करते. बघा, साफल्य या लेक्चर सिरीज अंतर्गत आपण महाराष्ट्राचा भूगोल बघत आहोत. त्यामध्ये आपण नदी प्रणाली बघत आहोत. तर बघा, आपण आतापर्यंत महाराष्ट्र पठारावरून पूर्वेकडे वाहणाऱ्या सर्व नद्या म्हणजे गोदावरी, भीमा आणि कृष्णा या नद्या बघितल्या. त्यानंतर आपण महाराष्ट्र पठारावरून पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्या म्हणजे तापी आणि नर्मदा यांचा सुद्धा अभ्यास केला. तर बघा, आज आपण महाराष्ट्रातून दक्षिणेकडे वाहणाऱ्या ज्या नद्या आहेत, महाराष्ट्रात दक्षिणेकडे वाहणाऱ्या ज्या नद्या आहेत त्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. बघा, आपण महाराष्ट्रातील नद्यांचे वर्गीकरण केले होते. त्यामध्ये आपण बघितले होते की महाराष्ट्रात नद्यांचे वर्गीकरण कसे आहे. तर बघा, महाराष्ट्र नदी प्रणाली, महाराष्ट्र नदी प्रणाली यामध्ये आपण बघितलं होतं महाराष्ट्रातल्या नद्या कशा, तर कोकणातून वाहणाऱ्या आणि महाराष्ट्र पठारावरून वाहणाऱ्या. ठीक आहे, तर कोकणातून वाहणाऱ्या ह्या ज्या सर्व नद्या आहेत ह्या कशा आहेत, तर पश्चिम वाहिनी. ठीक आहे, म्हणजे आपण जर कोकणातील नद्यांचा विचार केला तर कोकणात जवळपास सर्वच नद्या ज्या आहेत त्या पश्चिम वाहिनी आहेत. तर महाराष्ट्र पठारावरून वाहणाऱ्या नद्या ह्या काही पूर्व वाहिनी आहेत, काही पश्चिम वाहिनी आहेत, तर काही दक्षिण वाहिनी सुद्धा आहेत. ठीक आहे, तर आपण पूर्ववाहिनी नद्यांचा अभ्यास केला, पश्चिम वाहिनी नद्यांचा अभ्यास केला. आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नद्या आणि कोकणातून वाहणाऱ्या नद्या या दोन्हींचा एकत्रितपणे अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, तर बघा, सर्वात आधी महाराष्ट्रातून दक्षिण वाहिनी नद्या, महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नद्या. ठीक आहे, हे झालं आपलं आजच्या टॉपिकचं हेडिंग. तर बघा, महाराष्ट्रातली सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कुठली, तर ती आहे वर्धा नदी. ठीक आहे, काय त्या नदीचं नाव? वर्धा. ही काय सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कुठली, तर महाराष्ट्रातील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कुठली, तर वर्धा नदी. बघा, आता सर्वात पहिले आपण नदीचा अभ्यास करताना कुठले कुठले पॉइंट बघत असतो, तर सर्वात पहिला पॉइंट आपण बघत असतो त्या नदीचा उगम कुठे होतो. तर बघा, वर्धा ही जी नदी आहे हिचा उगम होतो सातपुडा पर्वतरांगेत. ठीक आहे, सातपुडा पर्वतरांगेत कुठे, तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये. ठीक आहे, सातपुडा पर्वतरांगेत मध्य प्रदेश या राज्यामध्ये. व ही महाराष्ट्रात कुठे प्रवेश करते, तर महाराष्ट्रात प्रवेश करते वरुड, वरुड या ठिकाणी महाराष्ट्रात प्रवेश करते. महाराष्ट्रात प्रवेश करते. ठीक आहे. त्यानंतर बघा उगम झाला, त्यानंतर आपण काय बघत असतो तर लांबी किती आहे. बघा वर्धा नदीची लांबी आहे चारशे पंच्याण्णव किलोमीटर. किती? चारशे पंच्याण्णव किलोमीटर. म्हणजेच ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी आहे. कशी? लांबीने चारशे पंच्याण्णव किलो किलोमीटर. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आपण बघत असतो प्रवाहित राज्य कुठले. तर बघा हिचा उगम कुठे होतो तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आणि प्रवाह कुठे आहे तर महाराष्ट्र या राज्यामध्ये. म्हणजे ही दोन राज्यांतून वाहते, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र राज्य. त्यानंतर आपण बघत असतो नेक्स्ट पॉईंट प्रवाहित जिल्हे. प्रवाहित जिल्हे तर वर्धा ही जी नदी आहे ही कुठल्या जिल्ह्यांमधून वाहते तर बघा ही वाहते नागपूर, वर्धा, नागपूर, वर्धा, त्यानंतर चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यांमधून वर्धा नदी वाहते. आणि आणखी एक जिल्हा आहे अमरावती. ठीक आहे, वरुडमध्ये प्रवेश करते. म्हणजे वरुड हे कुठलं ठिकाण आहे तर अमरावतीमधलं ठिकाण आहे. ठीक आहे, या सहा जिल्ह्यांमधून ही प्रवाहित होते. वर्धा नदी कुठल्या सहा जिल्ह्यांमधून प्रवाहित होते? अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली या सहा जिल्ह्यांमधून वर्धा नदी प्रवाहित होते. पुढे पुढे आपण काय पॉईंट बघतो तर हिचं वैशिष्ट्य काय आहे तर ही दक्षिण वाहिनी नदी आहे. वैशिष्ट्य हेच आहे की ही दक्षिण वाहिनी नदी आहे. दक्षिण वाहिनी नदी आहे व विदर्भातील सर्वात मोठी विदर्भातील नदी आहे. ठीक आहे, विदर्भातील सर्वात मोठी नदी कुठली तर ती पैनगंगा असेल, पण दक्षिण वाहिनी नदी कुठली तर ती आहे वर्धा नदी. ठीक आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कुठली? वर्धा. विदर्भातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कुठली तर वर्धा. ठीक आहे, हेच वैशिष्ट्य बघणार आहोत वैनगंगा नदी. दुसरी दक्षिण वाहिनी नदी कुठली तर वैनगंगा नदी. दुसरी दक्षिण वाहिनी नदी कुठली? वैनगंगा नदी. ठीक आहे, तर वैनगंगाचा उगम कुठे होतो तर वैनगंगाचा उगम होतो बैतूल जिल्ह्यात. बैतूल जिल्हा मैकल पर्वतरांग. कुठे? मैकल पर्वतरांगेत बैतूल बैतूल जिल्ह्यामध्ये मध्य प्रदेश या राज्यामध्ये. ठीक आहे, कुठे? मध्य प्रदेश या राज्यामध्ये. आणि ही नदी प्रवेश प्रवेश महाराष्ट्रात कुठे करते तर गोंदिया या जिल्ह्यात. गोंदिया जिल्ह्यातून महाराष्ट्रात प्रवेश करते. प्रवेश कुठून करते तर गोंदिया जिल्ह्यातून महाराष्ट्रात प्रवेश करते. लांबी किती तर दोनशे पंच्याण्णव किलोमीटर हिची लांबी आहे. किती? दोनशे पंच्याण्णव किलोमीटर. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रवाहित राज्य. प्रवाहित राज्य कुठले तर ही सुद्धा दोन राज्यातून वाहते, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. दोन राज्यांतून वाहते. कुठले दोन राज्य? मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. आता नेक्स्ट बघूया प्रवाहित जिल्हे कुठले तर बघा प्रवाहित जिल्हे आहेत नागपूर, गोंदिया, भंडारा, त्यानंतर चंद्रपूर गडचिरोली, चंद्रपूर गडचिरोली. बघा आता ह्या ज्या वर्धा आणि वैनगंगा ह्या ज्या दोन नद्या आहेत, दोन्ही दक्षिण वाहिनी नद्या आहेत, यांचा एकत्रित प्रवाह होतो. त्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता म्हणून ओळखले जाते. आणि ही जी प्राणहिता नदी आहे जी सिरोंचा या ठिकाणी गोदावरी नदीला येऊन मिळते. म्हणजे आपण जेव्हा ज्या वेळेला गोदावरी नदीचा अभ्यास केला होता त्यावेळेला त्यावेळेला आपण गोदावरीची जी प्रमुख नदी होती ती बघितली होती की प्राणहिता ही गोदावरीची एक उपनदी आहे जी डाव्या किनाऱ्याने येऊन मिळते. तर बघा प्र प्राणहिता म्हणजे वर्धा आणि वैनगंगाचा एकत्रित प्रवाह. बघा ज्या वेळेला आपण गोदावरी खोऱ्याचा अभ्यास केला होता त्यावर त्यावेळी आपण ऑलरेडी वर्धा आणि वैनगंगाच्या उपनद्यांचा सुद्धा उपनद्या सुद्धा बघितल्या होत्या, पण आपण त्यांचा डिटेलमध्ये हे नव्हतं बघितलं की कुठे उगम होतो, लांबी किती, कुठल्या राज्यामधून प्रवाहित होते, ही सर्व माहिती आपण त्या ठिकाणी नव्हती बघितली. त्यामुळे आपण ती सर्व माहिती आज महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नद्या या टॉपिकच्या अंडरमध्ये कव्हर करत आहोत. बाकीची इन्फॉर्मेशन बघण्यासाठी तुम्ही गोदावरी नदी खोऱ्याचा एक व्हिडिओ आहे तो सुद्धा बघू शकता. ठीक आहे, प्रवाहित जिल्हे. आता वैशिष्ट्य काय आहे वै वैनगंगा नदीचं? तर वैशिष्ट्य हे आहे की ही सुद्धा कशी आहे तर दक्षिण वाहिनी नदी आहे. ठीक आहे, दक्षिण वाहिनी नदी आणि उगम महाराष्ट्राच्या बाहेर होतो व महाराष्ट्रात दक्षिण वाहिनी नदी आहे. महाराष्ट्राच्या बाहेर उगम म्हणजे कुठे तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये. आता बघा वर्धा आणि वैनगंगा या दोन नद्यांचं खोरं जे आहे हे खनिज संपन्न खोरं म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, वर्धा आणि वैनगंगा नदीचे खोरे कसे आहे तर खनिज सं खनिज संपन्न आहे. ही बाब तुम्ही लक्षात घ्या. वर्धा वैनगंगा नदी खोरे हे खनिज संपन्न आहे. ठीक आहे, चंद्रपूर हा जो जिल्हा आहे, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये दगडी कोळशाच्या खूप खाणी सापडलेल्या आहेत. त्यानंतर चंद्रपूरला तांबे सुद्धा आढळते. त्यानंतर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये चुनखडी आढळते. अशी खूप खनिजं जी आहेत ते आपण खनिज संपत्ती या चॅप्टरमध्ये वेगळा अभ्यास करणारच आहोत. पण इथे लक्षात ठेवा, वर्धा आणि वैनगंगा नदीचे खोरे हे खनिज संपत्तीने समृद्ध असणारे खोरे आहे. ठीक आहे, आणि यांनी काही प्रमाणात गाळ सुद्धा आणलेला आहे. तर थोड्या थोड्याफार प्रमाणात जांभी मृदा टाईप आहे, कारण तिकडे पूर्व विदर्भामध्ये जास्त पाऊस पडतो व प्रमुख पीक कुठलं तर आपण म्हणू शकतो की भाताचं पीक हे घेतलं जातं. ठीक आहे, प्रमुख पीक कुठलं तर भाताचे पीक घेतलं जाते आणि काही प्रमाणात डाळी वगैरे सुद्धा पिकवल्या जातात. अशा प्रकारे आपण जर मृदा बघितलं तर मृदा कुठली आहे तर या भागात पूर्वेकडील भागात बघा काळी मृदा जी आहे, पूर्ण महाराष्ट्रातच बेसिक जी मृदा आहे ती कुठली तर काळी मृदाच आहे, पण या भागात जांभी मृदा सुद्धा आढळते. कुठे तर पूर्व विदर्भाच्या भागात. ठीक आहे, आणि पूर्व विदर्भाच्या भागातच पाऊस जास्त पडत असल्यामुळे भाताची शेती केली जाते. म्हणजे प्रमुख पीक कुठलं घेतलं जाते वर्धा वैनगंगा खोऱ्यामध्ये भाताचे पीक हे प्रमुख पीक आहे. ठीक आहे, ह्या बाबी तुम्ही लक्षात घ्या. यानंतर आपण दोन्ही वर्धा आणि वैनगंगा दोन्ही नद्याच्या एकत्रित उप उपनद्या डायग्रामॅटिकल फॉर्ममध्ये बघणार आहे. ठीक आहे, बघा आता वर्धा ही जी नदी आहे, वर्धा नदीचा उगम सुद्धा कुठे होतो तर एम पी मध्येच होतो. ही अशी दक्षिणेकडे वाहत येते. मग या बाजूने तिला नद्या मिळून मिळतात. त्या नद्यांची नावं कुठले तर वेन्ना, बोर, धाम आणि इरई. ठीक आहे, या चार नद्या कुठल्या बाजूने तर डाव्या बाजूने किंवा पूर्वेकडून. हे कुठली बाजू आहे? पूर्व. आणि ही कुठली बाजू येईल? पश्चिम. ही उत्तर आणि ही खाली दक्षिण, म्हणजे या बाजूला इथं प्रवाह आहे. ठीक आहे, अशी वाहत जात आहे विदर्भा, कोलार आणि निरगुडा. आणि एक महत्वाची नदी या बाजूने अजिंठ्याच्या डोंगर रांगेमधून वाहत येऊन वढा या ठिकाणी, चंद्रपूर जिल्ह्यातील वढा, घुग्घुस वढा किंवा वढा या ठिकाणी, किंवा याला यवतमाळ जिल्ह्यातलं सुद्धा इथेच ठिकाण आहे, त्याचं नाव आहे जुगाद. जुगाद या ठिकाणी पैनगंगा. ठीक आहे, ही नदी कुठली? पैनगंगा, जी आपण ऑलरेडी अभ्यासलेली आहे गोदावरी नदी खोऱ्यामध्ये. ठीक आहे, हिचा उगम कुठे होतो तर अजिंठ्याच्या डोंगर रांगेमध्ये, महाराष्ट्रामध्येच अजिंठा डोंगर रांगेत. ठीक आहे, अजिंठा डोंगर रांगेत उगम पावणारी पैनगंगा नदी ही वाहत येऊन कोणाला? वर्धा नदीला येऊन मिळते. कुठल्या ठिकाणी तर वर्धा जुगाद या ठिकाणी. या एकत्रित प्रवाहाला सुद्धा वर्धा नावानेच ओळखले जाते. ठीक आहे, मग ही वाहत येऊन चपराळा या ठिकाणी, बघा चपराळा या ठिकाणी एक दुसरी नदी जी महाराष्ट्रातली दक्षिण वाहिनी नदीच आहे, तिचं नाव काय तर वैनगंगा नदी. ठीक आहे, ही कुठली नदी? वैनगंगा नदी. वैनगंगा नदी. हिच्या सुद्धा काही उपनद्या आहेत, काही डाव्या बाजूने काही उजव्या बाजूने. ठीक आहे, त्यांचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहोत. तर बघा त्या नद्या कुठल्या? वाघ, चुलबंद, इकडून मिळणाऱ्या नद्या वाघ, चुलबंद. त्यानंतर आणखी एक नदी आहे खोब्रागडी, खोब्रागडी नदी. आणखी एक नदी आहे, त्या नदीचं नाव आहे काढाणी. ठीक आहे, हीच काढाणी नदी आहे. या नदीकाठी कुठले शहर आहे तर गडचिरोली. काढाणी आणि वैनगंगा नदीच्या किनाऱ्यावर कुठले शहर आहे तर गडचिरोली हे शहर आहे. ठीक आहे, त्यानंतर या बाजूने मिळणाऱ्या सुद्धा काही नद्या आहेत. तर बघा सर्वात वरून मिळणारी नदी आहे कन्हान नदी. कन्हान, याच कन्हानची एक उपनदी आहे पेंच. इथे आपलं जे पेंच अभयारण्य आहे, पेंच फेंच सॉरी पेंच राष्ट्रीय उद्यान जे महाराष्ट्र आणि एम पीच्या बॉर्डरवर आहे. अर्धा भाग त्याचा महाराष्ट्रात येतो, काही भाग मध्य प्रदेश या राज्यात येतो. ते राष्ट्रीय उद्यान सुद्धा आहे आणि अभयारण्य सुद्धा आहे. ठीक आहे, ती त्याच अभयारण्यातून वाहणारी ही पेंच नदी आहे. ही कन्हान या नदीची उपनदी आहे. त्यानंतर पेंच, कन्हान, त्यानंतर अंधारी आणि मूल ह्या दोन नद्या आहेत. एक अंधारी बघा, ताडोबा अंधारी हे जे चंद्रपूर जिल्ह्यामधलं ठिकाण आहे, जे अभयारण्य आहे ताडोबा अंधारी अभयारण्य, त्या अभयारण्यातून वाहणारी ही अंधारी नदी आहे. त्यानंतर मूल, बघा मूल नावाचा एक तालुका सुद्धा आहे, तो त्या तालुक्यातून मूल ही नदी वाहते, ती वैनगंगेची उपनदी आहे. ठीक आहे, तर वैनगंगा नदीच्या उपनद्या लक्षात घ्या, वाघ, चुलबन, खोब्रागडी, काढाणी या पूर्वेकडून येऊन मिळणारे किंवा डाव्या हाताने येऊन मिळणारे. तर उजव्या हाताने येऊन मिळणारे किंवा पश्चिमेकडून येऊन मिळणारे कुठल्या? कन्हान, अंधारी आणि मूल. त्यानंतर हा वैनगंगाचा प्रवाह वाहत येतो आणि चपराळा या ठिकाणी, कुठे? चपराळा, चपराळा या ठिकाणी वर्धा आणि वैनगंगाचा एकत्रित प्रवाह होतो व इथून पुढे या नदीला कुठल्या नावाने ओळखले जाते? प्राणहिता नदी. ठीक आहे, इथून पुढे या नदीला कुठल्या नावाने ओळखले जाते? तर प्राणहिता. या प्राणहिता नदीची लांबी किती? एकशे वीस किलोमीटर. ठीक आहे, आणि उगम कुठे होतो? तर गडचिरोली जिल्ह्यातील चपराळा या ठिकाणी. पुढे ही वाहत जाऊन सिरोंचा या ठिकाणी गोदावरी नदीला येऊन मिळते. ठीक आहे, गोदावरी नदी जी महाराष्ट्रातील एकूण आठ जिल्ह्यांतून वाहते, त्यातील विदर्भातील एका जिल्ह्यातून वाहते तो म्हणजे गडचिरोली जिल्हा. त्याच गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा या ठिकाणी ही प्राणहिता नदी आणि गोदावरी नदी यांचा संगम होतो. बघा, विदर्भातील दक्षिण वाहिनी दोन महत्त्वाच्या नद्या होत्या, कुठल्या? ही आहे आपली वर्धा नदी आणि ही आहे वैनगंगा नदी. या दोन नद्यांचा आपण अभ्यास केलाय. बघा, वर्धाच्या उपनद्या कुठल्या? वेण्णा, बोर, धाम आणि इरई. वेण्णा, बोर, धाम आणि इरई. ठीक आहे, ही जी इरई नदी आहे या इरई नदीच्या खाटी काठी चंद्रपूर हा जिल्हा वसला आहे. ठीक आहे, चंद्रपूर हा जिल्हा म्हणजे हे जे खोरं आहे हे पूर्व विदर्भात विस्तारलेलं खोरं आहे. ठीक आहे, त्यानंतर या बाजूने मिळणाऱ्या नद्या कुठल्या? तर विदर्भा, खोलार आणि निरगुडा. ठीक आहे, विदर्भा, खोलार आणि निरगुडा या वर्धा नदीच्या उजव्या बाजूने मिळणाऱ्या किंवा पश्चिमेकडून मिळणाऱ्या उपनद्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर एक पैनगंगा ही महत्त्वाची नदी आहे जी वढा या ठिकाणी वर्धा नदीला येऊन मिळते. ठीक आहे, वैनगंग पैनगंगेच्या सुद्धा उपनद्या आहेत ज्या आपण गोदावरी नदी खोऱ्यामध्ये या उपनद्यांचा आपण अभ्यास केलेला आहे. ठीक आहे, तर पैनगंगेची लांबी सुद्धा किती आहे? तर चारशे एक्क्याण्णव किलोमीटर. ठीक आहे, चारशे एक्क्याण्णव किलोमीटर एवढी पैनगंगा नदीची सुद्धा लांबी आहे. ठीक आहे, एवढी आपण माहिती वर्धा, वैनगंगा आणि पैनगंगा या नद्यांची बघितली आहे. ठीक आहे, तर हे खूप इम्पॉर्टंट पोर्शन होता आणि हे लक्षात घ्या की हा ह्या नद्यांचा जो भाग आहे, हा हा जो पोर्शन आहे एवढा या नदीखोऱ्याचा भाग म्हणजे पूर्व विदर्भाचा भाग, त्यामध्ये काही प्रमाणात जांभी मृदा आढळते. ठीक आहे, तिथे भाताचं पीक घेतलं जातं आणि खनिज संपत्तीच्या दृष्टीने वर्धा वैनगंगा खोरे हे महत्त्वपूर्ण खोरे आहे.